नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमच्या मुलांसाठी वर्तुळ हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. ठीक आहे, आज लेक्चर नंबर 1 आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण अत्यंत महत्त्वाचा जो प्रमेय आहे तो या ठिकाणी बघणार आहे आणि त्याच्यावर आधारित गणित तुम्हाला बोर्डच्या परीक्षेला विचारली जातात. ठीक आहे, त्यामुळे प्रमेय पूर्ण बघा, समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन काहीही अडचणी येणार नाहीत. त्याच पद्धतीने आपली बाकीची ही प्रकरण शिकवून झालेली आहेत आणि त्याची जी लिंक आहे ती सुद्धा आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर आज आपण कोणता प्रमेय बघणार आहे तर spershika trijya pramey या ठिकाणी आपण आज बघणार आहोत. ठीक आहे, आता आपण त्याआधी स्पर्शिका म्हणजे काय हे जाणून घेऊया. तर बघा, जर एखादा वर्तुळ असेल आणि त्या वर्तुळाला छेदून जाणारी जी रेषा असेल त्या रेषेला आपण स्पर्शिका असं म्हणतो. ठीक आहे, आता स्पर्शिका ही काय करते, वर्तुळाच्या एक आणि एकच बिंदूमध्ये छेदते, म्हणजे एक स्पर्शिका एकाच बिंदूमध्ये छेदते आणि वर्तुळाच्या असंख्य स्पर्शिका असू शकतात. ठीक आहे, आता आजचा प्रमेय काय आहे तो बघूया आपण. काय दिलेला आहे बघा, वर्तुळाच्या कोणत्याही बिंदूतून जाणारी स्पर्शिका तो बिंदू केंद्राशी जोडणाऱ्या त्रिज्येला लंब असते. म्हणजे काय, तर बघा, ही जी स्पर्शिका आहे ती स्पर्शिका इथून त्रिज्येपासून आपण काय केलं, ही जी त्रिज्या आहे, ठीक आहे, तर त्या त्रिज्येला काय असते, लंब असते. म्हणजे त्रिज्या आणि स्पर्शिका यामध्ये 90 अंशाचा कोन तयार होतो हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. ठीक आहे, आता त्यासाठी आपण ही आकृती काढलेली आहे. बघा, ही आकृती आहे, आकृतीमध्ये एल रेषा एल ही स्पर्शिका आहे, OA ही काय आहे आपली, तर त्रिज्या आहे. ठीक आहे, आता हा जो प्रमेय आहे तो थोडासा वेगळ्या पद्धतीने आहे, म्हणजेच आपल्याला अप्रत्यक्षरित्या तो सिद्ध करायचा आहे. आता अप्रत्यक्षरित्या सिद्ध करायचं म्हणजे काय, तर पहिल्यांदा आपण काय करायचंय, तर मानायच्या काही गोष्टी असतात त्या मानायच्या आणि त्याच्यानंतर शेवटी आपल्याला असं सिद्ध करायचं असतं की जे आपण सुरुवातीला ज्या मांडलेल्या गोष्टी आहेत त्या काय आहेत, चुकीच्या होत्या आणि दिलेल्या गोष्टी बरोबरच आहेत. ठीक आहे, या पद्धतीने म्हणजे एक थोडक्यात एक्झाम्पल दिलं तुम्हाला. ठीक आहे, आता प्रमेय बघत बघत जाऊया म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आता जर आपण आकृती बघितली, आता दिलेल्या गोष्टी कुठल्या आहेत आपल्याला, तर स्पर्शिका आहे, वर्तुळ आहे आणि त्रिज्या आहे. ठीक आहे, म्हणून आपण पक्षामध्ये काय लिहितो, ज्या दिलेल्या गोष्टी असतात त्या आपण काय करतो, पक्षामध्ये लिहितो. जसं की बघा, केंद्र ओ असलेल्या वर्तुळाला रेषा एल ही बिंदू ए मध्ये स्पर्श करते, रेख OA ही त्रिज्या आहे. आता बघा आपल्याला काय दिलेलं आहे, तर एक वर्तुळ दिलेलं आहे ज्याचा केंद्र काय आहे, ओ आहे, एल ही काय आहे आपली स्पर्शिका आहे आणि स्पर्शिका ए मध्ये वर्तुळाला छेदते, बरोबर आहे, आणि OA ही त्याची काय आहे, त्रिज्या आहे, हे आपल्याला पक्षात दिलेलं आहे. आता साध्य आपल्याला काय करायचंय, तर रेषा एल लंब त्रिज्या OA म्हणजे रेषा L ही काय असती, त्रिज्येला काय असणार आहे तर लंब असती, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. ठीक आहे, आता सिद्धता बघा काय सांगितलेलं आहे, तर समजा रेषा L OA ला लंब नाही. आताच आपण काय बघितलं तर लंब आहे हे सिद्ध करायचं आहे आपल्याला, पण पहिल्यांदा घेताना आपण काय म्हटलं तर अप्रत्यक्षरित्या आपल्याला सिद्ध करायचंय, म्हणून आपण पहिल्यांदा काय घेणार आहे, OA ही रेषा L ला काय नाहीये, लंब नाही हे समजायचं आहे पहिल्यांदा. ठीक आहे, त्यामुळे काय झालं बघा, तर बिंदू O मधून L वर OB हा लंब टाकला, म्हणून काय केलं बघा, याच आकृतीमध्ये इथं आता दाखवता येणार नाही आपल्याला, म्हणून ही आकृती काढली. हा जो OA आहे तो इथं आहे आणि आपण काय घेतलं तर OA हा लंब नाहीये म्हणून आपण काय घेतला, दुसरा लंब टाकलेला आहे. कुठला लंब टाकला तर OB हा लंब टाकलेला आहे. ठीक आहे, साहजिकच बिंदू B हा बिंदू A पेक्षा भिन्न असला पाहिजे, बरोबर आहे. आता A वरती लंब नाहीये म्हणजे B वरती लंब जर टाकला तर A आणि B हे दोन काय झाले आपले भिन्न बिंदू झालेले आहेत, भिन्न म्हणजे वेगळे वेगळे दोन बिंदू आहेत, बरोबर आहे. त्याच पद्धतीने बघा तर रेषा L वर बिंदू C हा असा घेता येईल की A dash B dash C म्हणजे एकाच एक रेषीय बिंदू असंही म्हणतो. कुठले तर A B C हे एक रेषीय बिंदू आहेत आणि BA बरोबर BC आहे. BA बरोबर BC म्हणजे जेवढं BA आहे तेवढंच काय आहे BC आहे, आणि हे तिन्ही बिंदू काय आहेत एकाच रेषेवरचे आहेत असं आपण काय घेतलेलं आहे, समजलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे घेतलेलं आहे का तर आपण काय समजलं होतं तर OA हा लंब नाही म्हणून. ठीक आहे, म्हणून लंब कुठला टाकला आपण, OB हा लंब टाकला, बरोबर आहे. त्याचप्रमाणे आपण काय घेतलं तर A B आणि C हे एकाच रेषेवरचे तीन बिंदू घेतले. ठीक आहे, पण असे बिंदू घेतले जेवढं AB चं अंतर आहे तेवढंच काय आहे BC चं अंतर आहे. आता त्यामुळे काय झालं बघा, इथं दोन त्रिकोण तयार झाले. ठीक आहे, त्यामुळे बघा आता त्रिकोण OBC म्हणजेच कुठला बघा OBC आणि त्रिकोण OBA मध्ये काय असणार आहे बघा BC आणि BA, रेख BC आणि BA हे आपण आत्ताच घेतलं होतं, रचना केली आपण, बरोबर आहे. म्हणजे BA बरोबर काय दिलेलं आहे BC दिलेलं आहे, हे कारण काय असणार आहे याचं रचना. ठीक आहे, पुढं OBC एकरूप कोन OBA, प्रत्येक कोन हा काय असणार आहे, इकडचा सुद्धा कोन काय असणार आहे काटकोनच असणार आहे, तिकडचा काटकोन म्हणजे इकडचा सुद्धा काटकोनच झाला, बरोबर आहे. परत रेख OB एकरूप रेख OB, OB OB इथं काय असणार आहे सामायिक भुजा. ठीक आहे, त्यामुळे काय झालं तर त्रिकोण OBC एकरूप त्रिकोण OBA कशामुळे बघा तर बाजू कोन बाजू यामुळं, बरोबर आहे. म्हणून बा को बा, बाजू कोन बाजू कसोटीनुसार हे दोन त्रिकोण काय झाले एकरूप झाले. आता बघा जर दोन त्रिकोण एकरूप असतील तर आता दोन त्रिकोण एकरूप झाले तर या ठिकाणी जेवढं OA आहे तेवढंच काय असणार आहे आपलं OC असणार आहे, बरोबर आहे. म्हणून OC बरोबर OA झालं. ठीक आहे, पण आता बघा, पण आपल्याला देतानाच काय दिलेलं आहे तर OA ही काय आहे त्रिज्या आहे, हे आपण पक्षामध्येच लिहिलेलं आहे. म्हणून परंतु रेघ OA ही त्रिज्या आहे म्हणून OC ही सुद्धा काय झाली आपली त्रिज्या झाली, कारण दोन्ही बरोबर आहेत. म्हणजे जर OA त्रिज्या असेल तर OC सुद्धा काय असणार आहे आपली त्रिज्या असणार आहे. ठीक आहे, त्यामुळे काय झालं बघा, तर बिंदू C हा वर्तुळावर असेल म्हणजेच रेघ C ही वर्तुळाला A व C बिंदूमध्ये छेदेल. इथं बघा काय झालं, A आणि C हे दोन्ही बिंदू काय झाले वर्तुळावरील बिंदू झाले असं सिद्ध झालं. ठीक आहे, पण आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की स्पर्शिका ही वर्तुळाला फक्त एक आणि एकच बिंदूमध्ये छेदते, म्हणजे एक स्पर्शिका वर्तुळाला एकाच बिंदूमध्ये छेदते. ठीक आहे, म्हणजेच काय झालं तर हे विधान जे पक्षाशी विसंगत आहे. परत तिथं झालं का, मी जसं तुम्हाला सांगितलं होतं जे मांडलं होतं ते काय होतं आपलं चुकीचं होतं. पक्ष काय सांगतो आपला तर OA ही त्रिज्या आहे. आता OA जर त्रिज्या असेल तर OC सुद्धा त्रिज्या झाली आणि OC त्रिज्या झाली तर स्पर्शिका दोन बिंदूमध्ये छेदणार आहे का, नाही छेदणार आहे. म्हणजेच आपण जे विधान केलं होतं, कोणतं विधान केलं होतं बघा, रेषा L ही OA ला लंब नाही, हे विधान काय आहे तर चुकीचं आहे. म्हणून कारण L ही काय आहे स्पर्शिका आहे, म्हणजेच रेषा L वर्तुळाला एकाच बिंदूत छेदते हे आपण पक्षामध्ये सांगितलं होतं. म्हणूनच रेषा L ही त्रिज्या OA ला लंब नाही हे काय आहे आपलं असत्य विधान आहे, म्हणजे चुकीचं विधान आहे. तर खरं विधान काय आहे आपलं तर रेषा L काय आहे लंब त्रिज्या, कुठली त्रिज्या आहे आपली OA असणार आहे. हे आपलं काय विधान आहे सत्य आहे, म्हणजेच हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं. या ठिकाणी हा आपला प्रमेय संपतो. आजचा प्रमेय तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि या आधीचे लेक्चर तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही जर चॅनलवर नवीन पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील गणिताशी रिलेटेड तर तुम्ही मला टेलिग्रामच्या ग्रुपवरती विचारू शकता. ठीक आहे, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.